अरुणावती नदी पुलावरील वाहतूक कोंडी समस्येवर प्रहारने पुढाकार घेऊन केले समस्या निवारण. प्रहारचे रविभाऊ जाधव यांनी पुढाकार घेऊन केली वाहतूक कोंडीतून प्रवाशांची सुटका. आज दिनांक ऑगस्ट तीस रोजी प्रहार पक्ष आर्णी तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांनी त्यांना वाहतूक कोंडी समस्या प्रवाशांना होत असल्याची माहिती कळताच त्वरेने धाव घेत घटनास्थळ गाठले व स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने वाहतूक करण्यासाठी अडथळा ठरत असलेल्या पुलावरील कचरा, काड्या, गाळ यांची वेळेवर उचल केली. मागील दोन दिवसापासून जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. आर्णीला लागूनच वाहत असलेल्या अरुणावती नदीलाही त्यामुळे मोठा पूर आला. त्यातच चिरकुटा या ठिकाणी असलेल्या धरणाचे पाणी धारण क्षमता मर्यादेवर पाणी पोहोचताच पाण्याचे विसर्जन कार्य सुरू करण्यात आले. त्यामुळे अरुणावती नदी पात्र दुथडी भरून वाहू लागले. अरुणावती नदीनेही पुराच्या रूपात मोठ्या प्रमाणात गाळ, कचरा, काड्या वाहून आणल्या आहे. बाबा सोनापीर दर्ग्याजवळ नदीवर असलेल्या पुलावर त्यामुळे मोठ्या प्रमाणात कचरा येऊन अडकला होता. स्थानिक प्रशासन मात्र सुस्त असल्यासारखे होते. आर्णी शहरात दिग्रस व माहूर मार्गाने येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, वाहनांना त्यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. इबाब आर्णीचे प्रहार तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांना कळताच त्यांनी तातडीने सदर ठिकाणी धाव घेऊन प्रत्यक्ष मदत कार्याला स्थानिक प्रशासनाला सोबत घेऊन सुरुवात केली व पुलावरील कचरा, काड्या, गाळ उचल करून मार्ग मोकळा करवून घेतला. सर्व गाळ, काड्या, कचरा नगर परिषदच्या वाहनातून उचल करण्यात आला. सदर पूल कचरा हटविणे व उचल कार्य अंदाजे एक वाजेपर्यंत चालू होते. त्यानंतर मार्ग वाहतूक सुरळीत चालू झाली. रविभाऊची जनतेच्या हाकेला धावून येण्याची ही जी हाडाची लोकसेवा आहे ते परत एकदा दाखवून देते की प्रहार फक्त राजकारणापुरतीच मर्यादित नसून जनसेवा करण्यात ही आघाडीवर असते. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे प्रहारचे ब्रीद परत एकदा सत्य होत असलेले दिसून येत आहे. अरुणावती नदी पूल कचरा काडी गाळ मुक्त केल्यामुळे ये-जा करणाऱ्या प्रवाशांनी सुटकेचा श्वास सोडला व आपली मदत करणाऱ्या रविभाऊ जाधव यांचे आभार मानून आपल्या कृतज्ञता व्यक्त केल्या. रविभाऊच्या या कार्यतत्पर मदत सेवेमुळे जनतेच्या सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुक सुमनांचा वर्षाव होत आहे. अशाच नवनवीन बातम्याचे अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
एवढी गडबड झाली का?
जा जा, गाडी ठोकून देईन जा.
हो जाऊ द्या, हो हो जाऊ द्या, जा जा तुम्ही, जा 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 तुम्ही जा, गाडा गाडी. ए जायला रे, ए हेमून जायला, जा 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 जा, घुसा घुसा.
जाऊ आपापच चक्का लावा.
क्या बोलते?
एवढा ऐकत नाही फैकत नाही तुम्ही, काय करणार आहे बाबा? जा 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 जा.
जावा रे.
ऐकून हे हे काढासाठी म्हणत आहे आपण, आणि हे ऐकून नाही राहिले राजा, हे ऐकून नाही राहिले हे.
एक जण
ट्रॅफिक म्हटलं थोडासा प्रॉब्लेम राहिले.
झाला.
मधला ते दोन्ही बॅरिकेड लावून घ्या. तुम्ही दोन्ही बॅरिकेड लावले ना जमते.
अरे लवकर
हा बंडू भाऊ बोला ना. हो या ना या.
ए महिला होय, आता काढ ना. हो दादा, फेकून फेक फेका तिकडं आंध्रा.
हो उचले उचले गाडी काढले असते का राहायची. जाऊ द्या समोर तुझ्या.
हो फेका झाले फेका.
हो, आंध्र टाका तिकडं.
जाम करायच्या रोडवर काय केलं तुम्ही इथं?
जाम करायचं जाम आलो पुतळे उभे केले का तुमच्या इथं?
ट्रॅफिक वाले नाही आहे आम्ही. आम्ही ट्रॅफिक वाले नाही आहे. आम्ही पाणी पाणी वाढला तर त्याच्यासाठी आहे फक्त. तरी करू राहिलो आम्ही. आम्हाला सांगू राहिले आज. पाणी वाढला तर गेट बंद करून टाका म्हणे.
हो.
लोकांच्या राजावर ऐकत बी नाही, बराबर काढू राहिलो गाडी.
ऐकत नाही.
हो, पाणी.
बस.
हो.